नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडलेलं आहे आणि परभणी लोकसभा मतदारसंघातली अधिकृत मतदारसंघामधली फायनल अशी आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा क्षेत्र आहेत आणि या 6 विधानसभा क्षेत्रात किती मतदान झालंय, महिलांचं किती झालंय, पुरुषांचं किती झालंय, त्याची टक्केवारी काय हे आज आपण जाणून घेऊयात. सुरुवात करूयात जिंतूर विधानसभा मतदारसंघापासून. जिंतूर विधानसभेत 62.43% मतदान झालंय. गंगाखेड विधानसभेत 63% मतदान झालंय. परतूर विधानसभेत 59.60% मतदान झालंय. परभणी विधानसभेत 62.62% मतदान झालंय. पाथरी विधानसभेत 64.27% मतदान झालंय आणि घनसावंगी विधानसभा मतदार क्षेत्रात 60.93% मतदान झालेलं आहे. तर मंडळी, घनसावंगीपासूनच आपण सुरुवात करूयात. घनसावंगीमध्ये 3,15,410 मतदान आहेत आणि त्यापैकी पुरुषांचं मतदान हे 1,64,695 इतकं आहे. त्यापैकी 1,05,685 इतकं मतदान पुरुषांचं पार पडलेलं आहे, झालेलं आहे. त्याची 64.17 इतकी टक्केवारी आलेली आहे. महिलांचं मतदान या ठिकाणी 1,50,713 आहे. त्यापैकी 86,540 इतकं मतदान झालेलं आहे. त्याची 57.40 इतकी टक्केवारी आलेली आहे. इतरमध्ये 2 मतदान आहेत आणि ते झालेलं नाही आहे. एकूण मतदारांची संख्या ही 3,15,410 इतकी आहे. त्यापैकी 1,92,189 इतकं मतदान झालेलं आहे. त्याची 60.93 इतकी टक्केवारी आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे परतूर विधानसभा मतदारसंघ. या परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये 3,11,350 मतदान आहे. त्यापैकी पुरुषांचं मतदान 1,62,815 इतकं आहे. तर त्यापैकी 1,01,316 इतकं पुरुषांचं मतदान झालंय आणि त्याची 62.23 इतकी टक्केवारी आलेली आहे. महिलांचं मतदान या मतदारसंघात 1,48,535 आहे. त्यापैकी 84,264 इतकं मतदान हे पार पडलेलं आहे, झालेलं आहे. त्याची 56.73 इतकी टक्केवारी आहे. तर एकूण मतदान परतूर विधानसभा क्षेत्रात 3,11,350 इतकं आहे. त्यापैकी 1,85,580 इतकं मतदान झालेलं आहे. त्याची 59.60 इतकी टक्केवारी ही आलेली आहे. तर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे पाथरी विधानसभा मतदारसंघ.
या पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये 3,79,014 इतकं मतदान आहे. त्यापैकी 1,97,089 इतकं पुरुषांचं मतदान आहे. त्यापैकी 1,32,890 इतकं मतदान झालेलं आहे आणि त्याची 67.43 इतकी टक्केवारी आलेली आहे. तर महिलांचं मतदान हे 1,81,924 इतकं आहे. त्यापैकी 1,10,712 इतकं महिलांचं मतदान झालेलं आहे. त्याची 60.86 इतकी टक्केवारी आलेली आहे. इतरांचं एक मत आहे पण त्याचं ते झालेलं नाही आहे. तर एकूण मतदान हे 3,79,014 इतकं आहे. त्यापैकी 2,43,602 इतकं मतदान पार पडलेलं आहे, झालेलं आहे. त्याची 64.27 इतकी टक्केवारी पाथरी विधानसभा मतदारसंघात आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे गंगाखेड विधानसभा मतदारसंघ. या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात 4,08,908 इतकं मतदान आहे. त्यापैकी पुरुषांचं मतदान 2,12,923 इतकं आहे. त्यापैकी 1,39,760 इतकं मतदान झालेलं आहे. त्याची 65.64 इतकी टक्केवारी आहे. तर महिलांचं मतदान या मतदारसंघात 1,95,980 इतकं आहे. त्यापैकी 1,17,856 इतकं मतदान महिलांचं पार पडलेलं आहे, झालेलं आहे. त्यात 60.14 इतकी टक्केवारी आलेली आहे. तर एकूण 4,08,908 इतकं मतदान आहे. त्यापैकी 2,57,616 इतकं मतदान झालेलं आहे आणि त्याची 63% अशी टक्केवारी गंगाखेड विधानसभा मतदार क्षेत्रात निघालेली आहे. तर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे परभणी विधानसभा मतदारसंघ. परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 3,35,397 इतकं मतदान आहे. त्यापैकी पुरुषांचं मतदान हे 1,72,952 इतकं आहे. त्यापैकी 1,12,679 इतकं मतदान हे पुरुषांचं पार पडलेलं आहे. त्यात 65.15 इतकी त्याची टक्केवारी आलेली आहे. तर महिलांचं मतदान हे 1,62,429 इतकं आहे. त्यापैकी 97,348 इतकं मतदान झालेलं आहे आणि त्याची 59.93 इतकी टक्केवारी आहे. इतरांचं मतदान हे 16 आहे, त्यापैकी एकही मतदान झालेलं नाही आहे आणि एकूण 3,35,397 इतकं एकूण मतदान आहे. त्यातलं 2,10,027 इतकं मतदान झालेलं आहे स्त्रिया आणि पुरुषांचं मिळून आणि त्याची 62.62 इतकी टक्केवारी आलेली आहे परभणी विधानसभा मतदारसंघाची. तर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे जिंतूर विधानसभा मतदारसंघ. जिंतूर विधान मतदारसंघ विधानसभा मतदारसंघामध्ये 3,72,977 इतकं स्त्री आणि पुरुषांचं मतदान आहे. त्यामध्ये पुरुषांचं मतदान हे 1,93,417 इतकं आहे. त्यापैकी 1,26,287 इतकं मतदान झालेलं आहे आणि त्याची 64.78 इतकी टक्केवारी आलेली आहे. तर महिलांचं मतदान हे 1,79,551 इतकं आहे. त्याचं 1,07,563 इतकं महिलांचं मतदान झालेलं आहे आणि त्याची 49.91 इतकी टक्केवारी आलेली आहे. तर इतरांचं मतदान इथं 9 आहे, त्यापैकी 4 मतदान झालेलं आहे. तर एकूण 3,72,977 इतकं जिंतूर विधानसभेचं मतदान आहे. त्यापैकी 2,32,854 इतकं मतदान झालेलं आहे आणि त्याची 62.43 इतकी टक्केवारी देखील आलेली आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे. तर मंडळी, हे होतं परभणी लोकसभा मतदारसंघातील फायनल आकडेवारी. जिंतूर विधानसभेची आकडेवारी 62.43 आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाची 63% इतकी मतदान गंगाखेडमध्ये झालं आहे. परतूर विधानसभा क्षेत्रात 59.60% मतदान झालं आहे. परभणी विधानसभा मतदार क्षेत्रात 62.62% मतदान झालं आहे. पाथरी विधानसभा क्षेत्रात 64.27% मतदान झालं आहे. तर गंगाखेड विधानसभा मतदारसंघात 60.93% मतदान झालेलं आहे. तर मंडळी, परभणी मतदारसंघाची ही फायनल आकडेवारी आहे. यामध्ये काही आकड्यांमध्ये चुकी झाली असेल तर कृपया करून तुम्ही आम्हाला ती कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.